त्या दिवसात मी जवळपास अकरा वर्षांची होते, तर माझी बहीण सोनल तेरा वर्षांची होती. आम्ही दोघी गच्चीवर खेळत होतो की आई आणि वडिलांच्या खोलीतून आवाज ऐकून दोघेही घाबरलो. आम्ही दोघी बहिणी होतो. आमच्यासाठी ही खूप नवीन गोष्ट होती, कारण आम्ही घरात नेहमीच प्रेम आणि आपुलकीचं वातावरण पाहिलं होतं. पण आज आईबाबांच्या खोलीतून असा विचित्र आवाज ऐकून माझं मन भीतीने थरथर कापू लागलं. लहान मुलांना तरी आईबाबांना प्रेमात बघायची सवय असते. आईबाबांच्या किंचाळण्याचा आवाज खोलीतून येत होता. सोनल आणि मी दोघे घाबरलो. आम्ही पटकन टेरेसचा दरवाजा बंद केला आणि धावत खाली आलो. आईबाबांच्या रूममधून अजून आवाज येणे थांबले नव्हते. सोनल आणि मी दोघे त्यांच्या रूमकडे निघालो होतो. मी तिथे बाहेर उभी होते. सोनल पण खूप घाबरली होती. मग आम्हा दोघांना आवाज आला. आमच्या नावाचा आवाज, सोनल आणि परी. आम्हा दोघांना खात्री पटली की भांडण आमच्या दोघांमुळे आहे. जरी आमच्या घरी कोणतीही कमतरता नव्हती. बाबांनी कामासाठी एक नोकरही ठेवला होता. घरातही काही अडचण नव्हती. घरात पैशांची रेलचेल नसली पण आमचं आयुष्य खूप चांगलं चाललं होतं हे नक्की. मग अचानक आईबाबांच्या खोलीचा दरवाजा उघडला. पप्पा रागाने रूममधून बाहेर आले तर आई मागे बसून रडायला लागली. सोनल आणि मी जाऊन आईजवळ बसलो. काय झालं आई, तू का रडते आहेस? मला फक्त मुली तुम्हा दोघांच्या नशिबाची भीती वाटते. मला भीती वाटते की आजच्या जगावर माझा अजिबात विश्वास नाही. आई आम्हाला छातीशी धरून प्रेम करत होती. जणू काही मोठे संकट आम्हा दोघांवर येणार आहे. आई आमच्याकडे निरागसपणे बघू लागली. आई, तू असं का बोलतेस? मी प्रश्न विचारल्यावर तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी काय करू बेटा, मी तुम्हा दोघांना काचेसारखे जपले आहे. मला माहीत नाही भविष्यातही मी असे करू शकेल की नाही. मी माझ्या आईचे अश्रू पाहत होते. आईला पाहून मलाही वाईट वाटत होते. ती का रडत होती हे मला कळत नव्हते. असे काही नसले तरी संध्याकाळी वडील घरी आले तेव्हा आईने त्यांच्याशी पुन्हा वाद घातला नाही. मी आईला विचारले, काय प्रकरण आहे, तू का रडत होतीस? ती म्हणाली, मुली, मला तुम्हा दोघांना माझ्या आईवडिलांच्या घरी घेऊन जायचे आहे. माझा या घरावर विश्वास नाही. तुझ्या वडिलांच्या नातेवाईकांवर माझा अजिबात विश्वास नाही. तुम्ही दोघी तुमची काळजी घ्या. मी माझ्या भावाच्या लग्नालाही सोडू शकत नाही. नाहीतर मी तुम्हा दोघांना कुठेही सोडले नसते. तुम्हा दोघांचे वडील ठाम आहेत. ते म्हणतात की तू त्यांना तुझ्या आईवडिलांच्या घरी घेऊन जाऊ शकत नाही. ते तुझे माहेरचे घर आहे. ते माझे कोणी नाही. मला त्यांचे काही वाटत नाही. म्हणून आता मी तुम्हा दोघांना तिथे नेणार नाही, जरी ते तुझे आजोळ आहे. आईचे म्हणणे ऐकून आम्हाला आश्चर्य वाटले. वडिलांनी आम्हाला का जाऊ दिले नाही? मी माझ्या आईला निरागसपणे प्रश्न विचारल्यावर तिने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला धीर दिला आणि म्हणाली, मुली, प्रत्येकाचे स्वतःचे विचार आहेत. काळजी करू नकोस, मी लवकरच येईल. तिथे जातानाही माझे हृदय तुम्हा दोघात गुंतून राहील. मला तुमची खूप काळजी वाटेल. मुलगी, तू स्वतःची खूप चांगली काळजी घेतेस. तुम्ही दोघेही आता समजदार झाले आहात आणि जेव्हा मुली तरुण होतात तेव्हा त्यांना स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
तसे मला तुम्हा दोघांचा खूप अभिमान आहे. मी तुमचे खूप चांगले संगोपन केले आहे. पण बेटा, हे खूप वाईट जग आहे. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. मी निघते आहे. आई आधीच तिची बॅग पॅक करायला लागली होती, पण बाबा तिच्याकडे विचित्र नजरेने बघत होते. बाबांना आईसोबत जाण्यास काय अडचण आहे हे समजत नव्हते. सध्या वडील घरातून बाहेर गेले होते. पण आता आम्हा दोघींना पप्पांची खूप भीती वाटत होती. आमचे वडील सामान्य माणसांसारखे नसल्यामुळे त्यांनी आमच्याकडे कधीही प्रेमाने पाहिले नाही. त्यांनी आम्हाला हाकही दिली नाही. कदाचित त्याला मुलगी आवडत असल्यामुळे आणि त्यांच्या संमतीशिवाय त्यांना दोन मुली झाल्या. हे फार कमी पुरुष सहन करू शकतात आणि कदाचित वडील देखील त्यापैकी एक आहेत. आई गेल्यावर सोनल आणि मी बाहेर आलो आणि वडिलांच्या खोलीत जाण्याऐवजी खेळू लागलो. मग सोनल म्हणू लागली की मला भूक लागली आहे. आम्हा दोघांना वडिलांकडे यायला भाग पाडले. वडिलांनी आमच्यावर कधीच प्रेम केले नव्हते, त्यामुळे त्यांनी आम्हाला कधीही प्रेमाने ठेवले नाही. पण त्या दिवशी राग त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. भूक लागली असेल तर मी काय करू? जा, किचनमध्ये दूध पडलं असेल, जा आणि ते प्या. ते प्या आणि झोपी जा. मला पुन्हा त्रास देण्याची गरज नाही. माझ्या वडिलांचे असभ्य वागणे पाहून मी आणि सोनल घाबरून किचनमध्ये आलो. तिथे आधीच दुधाचे ग्लास पडलेले होते. त्यातही दूध होते. गरम दूध पिऊन आम्ही दोघे आमच्या खोलीत आलो. मला कळत नाही की मला दूध प्यायल्यावर विचित्र का वाटत होते. सोनलसुद्धा म्हणू लागली की हे दूध खूप वाईट दिसत आहे. मला माहीत नाही ते कोणत्या उद्देशाने ठेवले होते. आम्ही ते प्यायले. आता मला माहीत नाही की ते माझे पोट खराब करेल की नाही. सोनलला खरंच चक्कर येत होती. मला काहीच आठवत नव्हते. मी पप्पांच्या रूममध्ये गेले. त्यानंतर माझे डोळे उघडले तेव्हा जवळपास चार पाच तास झाले होते. मी पप्पांच्या रूममध्ये झोपले होते, तर सोनल दुसऱ्या रूममध्ये होती. मला आश्चर्य वाटले, दूध पिऊन आम्हा दोघांना झोप कशी लागली? बरं, आजच्या आधी असं कधीच घडलं नव्हतं. मी असा विचार केला आणि मी उठून सोनलच्या खोलीत आली. ती तिच्या खोलीत बेडवर तोंड करून पडली होती. मी तिला पाहून घाबरले. मला सोनल दिसली तेव्हा ती उठली. ती खूप घाबरली होती आणि तिने विचारले, काय झाले? मी म्हणाले, मलाच माहीत नाही. दूध पिऊन वडिलांच्या खोलीत गेल्यावर माझेही डोळे उघडले होते. चार पाच तासांनी मला जाग आली. आणि तुला काय झाले? मी तिला विचारले तेव्हा तिने पण मला तेच सांगितले आणि म्हणाली की तिला पण झोप लागली होती. पण माझ्या डोक्यात एक विचित्र दुखत होते. मी सोनलला पाहिले तर ती पण खूप अस्वस्थ दिसत होती. तिचे डोके दुखत होते. तिचे डोळे पण लाल झाले होते. मी म्हणाले, काही हरकत नाही, तू एक दोन दिवसात बरी होशील. एव्हाना आई पण येणार होती. लग्नाची गडबडही संपली होती. काळजी करू नको, ती तुझ्यासाठी औषध आणेल. सोनल बेडवर पडून राहिली. संध्याकाळी आई आली तेव्हा आम्ही आईला अजिबात ही गोष्ट सांगितली नाही. आम्हाला हे देखील माहीत होते की आई आमच्यासाठी आधीच काळजी करत असेल आणि आम्ही तिला हे सांगितले तर ती आणखीनच चिंताग्रस्त होईल. म्हणून आम्ही ही गोष्ट आमच्या हृदयात लपवून ठेवली. परंतु आम्हाला माहीत नव्हते की या गोष्टीमुळे किती मोठे नुकसान होईल. काही दिवस सर्व काही सुरळीत चालले होते, पण नंतर सोनलची तब्येत बिघडू लागली.
एके दिवशी आम्ही सर्वजण नाश्त्याच्या टेबलावर बसलो होतो. तेव्हा माझी बहीण सोनल हिला उलट्या होऊ लागल्या. तिची तब्येत बरी नसल्याचं पाहून आई म्हणाली की तुम्ही काहीतरी चुकीचं खाल्लं असावं. मी तुम्हा दोघांना सांगितलं होतं की बाहेरून काही खाऊ नका. तुम्ही दोघी माझं ऐकता कुठे? हे बोलून आईने सोनलकडे रागाने पाहिलं. पहिल्यांदा वडिलांनी आमच्या बाजूने काही बोलले होते. तू या दोघांना का ओरडते? या माझ्या लाडक्या मुली आहेत. माझ्या वडिलांचे हे वागणे पाहून मलाही आश्चर्य वाटले, कारण वडिलांनी आम्हा दोघांकडे कधीच प्रेमाने पाहिले नव्हते. आज त्यांनी आईशी इतक्या प्रेमाने बोलले की आमच्या दोघांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य उमटले. आईला पण आश्चर्य वाटले की माझ्या नवऱ्याला काय झाले आहे? जो माझ्या मुलींकडे तिरस्काराने बघायचा आज तो त्यांचे लाड करतोय. हे शक्य नव्हते. आणि ती पण सोनल होती. बिचारी सोनल माझी सावत्र बहीण होती. आईला तिच्या पहिल्या पतीपासून मुलगी होती. माझ्या आईने माझ्या वडिलांशी दुसरे लग्न केले होते. माझ्या वडिलांची पहिली पत्नी मरण पावली होती. तिने एका मुलाला जन्म दिला होता. त्या मुलामुळे तिचा मृत्यू झाला होता आणि त्या मुलाचाही मृत्यू झाला होता. माझी आई माझ्या आत्याची नणंद होती. माझ्या वडिलांनी माझ्यावर यापूर्वी कधीही प्रेम दाखवलं नव्हतं, पण आज वडिलांची नजर तिच्यासाठी पूर्णपणे वेगळी होती. पप्पांच्या चेहऱ्यावर प्रेम दिसत होते, सोबत खूप ममताही दिसत होती. कदाचित पप्पांना आता वाईट वाटत होते की आपण आपल्या मुलींशी जे वागलो ते बरोबर नाही. पप्पा सोनलवर खूप प्रेम करायचे आणि म्हणाले की मी माझ्या मुलीसाठी औषध आणेन, तर माझी मुलगी संध्याकाळपर्यंत देवाच्या कृपेने बरी होऊन जाईल. वडिलांचे हे वागणे पाहून आई गप्प झाली. माझा नवरा दोन दिवसात कसा बदलू शकतो? कारण त्याचे माझ्या मुलींवर प्रेम नव्हते. यावर तिचाही विश्वास बसत नव्हता. तो त्यांच्याकडे पाहायचाही नाही. सोनल तर त्यांची सावत्र मुलगी होती, पण मी त्यांच्याशी संबंधित असले तरी पप्पांनी माझ्यावरही कधीच प्रेम केलं नाही. पण आज पप्पांच्या प्रेमाने त्यांच्या आणि आमच्यात एक नातं आहे हे सिद्ध केलं होतं की ते हळूहळू विरघळत होते. पण एक दिवस या प्रेमाचे रूपांतर गोंधळात होईल हे माहीत नव्हते. त्या दिवशी असे काही घडले नाही. संध्याकाळी वडिलांनी औषधही आणले, पण आई म्हणाली, माझी मुलगी हे औषध खाणार नाही. मी तिला हळदीचे दूध दिले आहे, ते प्यायल्यानंतर तिला आराम वाटेल. हे ऐकून वडील संतापले आणि म्हणाले की मी हे औषध माझ्या मुलीसाठी आणले आहे. हे औषध घेतल्यावर माझी मुलगी बरी होईल. पण आईने स्पष्ट नकार देत सांगितले की एवढ्या लहान मुलीला औषध देऊ शकत नाही. हळदीच्या दुधाने सर्व काही ठीक होईल. सोनल म्हणू लागली, आई तू इथून गेल्यावर किचनमध्ये दूध पडून होतं, ते पिऊन माझी तब्येत बिघडली. दूध पिऊन मी गाढ झोपेत पडले. तू आलीस तेव्हा मला जाग आली. हे ऐकून आई पुन्हा विचारात हरवली होती. काल अनुज तू घरी होतास ना? दोघांनी खरंच ग्लासभर दूध प्यायले होते का? त्यानंतर काय झाले ते तूच सांग. हे ऐकून पप्पाही थोडे घाबरले. पप्पा म्हणू लागले, मला स्वतःला माहीत नाही सुमन, मी माझी स्वतःची काही केस तयार करत होतो. पप्पांनी पटकन विषय बदलून टाकला, पण समस्येचा परिणाम त्यांच्या चेहऱ्यावरही दिसत होता. पप्पांची काळजी पाहून माझे हृदय विझले. पप्पा पुन्हा बदलतील का असा विचार मनात येऊ लागला. आता ते आम्हा दोघांशी प्रेमाने बोलायचे. त्यांच्या वागण्यात बदल झाला होता.
पण मला कळत नाही की आई त्यांना सतत टोमणे का मारायची. आता ते आमच्यासोबत चांगले होते, पण आई चांगली नव्हती. आम्हा दोघी बहिणींच्या आयुष्यात थोडी शांतता होती, पण आठवडाभरानंतर दुसरे वादळ आले. एवढ्या मोठ्या वादळाचा विचारही कोणी करू शकत नव्हते. सोनलची तब्येत दिवसेंदिवस ढासळू लागली होती. आता तिचा चेहराही विचित्र झाला होता. पोटात काटेरीपणा जाणवत होता. आईने हे बघितल्यावर ती म्हणाली की मी तुला डॉक्टरकडे घेऊन जाते. माझे वडीलही आईशी सहमत होते आणि त्यांनीही सांगितले की सोनलला डॉक्टरांनी तपासावे. यासाठीही त्यांनी तिच्यासाठी औषधही आणले होते. पण आईनेच तिला ते औषध घेऊ दिले नाही. त्या दिवशी मी घरी एकटी होती. आई म्हणाली, कोणत्याही परिस्थितीत तू घरी एकटी राहणार नाहीस, तू आमच्यासोबत चल. ठीक आहे. वडिलांनी यावर काही आक्षेप घेतला नाही. मी घरी एकटे राहावे असे पप्पांनाही वाटत नव्हते. पप्पा मला त्यांच्यासोबत दवाखान्यात घेऊन गेले, पण जाताना आईने विचार बदलला. ती म्हणाली, चला आपण आधी वैद्यजींकडे जाऊ, कदाचित ते काही सांगतील. वडिलांनी आईला विनंती केली की असे करू नको, डॉक्टरांना चांगले माहीत असते, त्यांना काही कळत नाही. पण आई म्हणाली, नाही, मी वैद्यजींकडे बरेचदा येत राहते, तो प्रत्येक रोग पकडतो आणि तो पूर्णपणे बरा करतो. आम्ही डॉक्टरांना सोडले आणि वैद्यजींकडे गेलो. बिचारा बाप नुसता हात सोडत राहिला. तो फारसा आदेशही देऊ शकत नव्हता, कारण आई त्यांना सांगायची की या माझ्या मुली आहेत, तुम्ही माझ्या मुलींना काही बोलू नका वगैरे वगैरे. बरं, आई सोनलला वैद्यजींकडे घेऊन गेली तेव्हा ते म्हणाले की तिने काहीतरी चुकीचं खाल्लं असेल, मी औषध देतो, तिला तीन दिवस पाण्यासोबत औषध दे. वैद्यजींच्या दवाखान्यातून बाहेर पडताच पप्पांनी आईला अनेक गोष्टी सांगितल्या आणि म्हणाले, तू माझे ऐकले नाहीस तर माझ्यापेक्षा वाईट कोणी होणार नाही. मी सोनलला वैद्यजींचे औषध घेऊ देणार नाही. आपण डॉक्टरांकडे जायला हवे. सोनलचा अल्ट्रासाऊंड करून घ्यावा. अजून काही प्रॉब्लेम आहे का कुणास ठाऊक. तिचे पोट खूप बाहेर आले आहे. अशा परिस्थितीत आपण आपल्या मुलीच्या जीवाशी खेळू शकत नाही, हे तू समजून घेतले पाहिजे. तू तिची आई आहेस, तुला हेही कळत नाही. वडिलांचे एवढे बोलणे ऐकून तिनेही होकार दिला. ती म्हणाली, या तीन दिवसांच्या गोळ्या आहेत, मी तिला खायला देऊ शकत नाही. आईला औषधांची भीती वाटत होती. तरीही आम्ही डॉक्टरांच्या दवाखान्यात पोहोचलो. सोनलचे अल्ट्रासाऊंड तिथे केले गेले, कारण सोनलचे पोट खूप वाढले होते. कारण सामान्य मुलाचे पोट फारसे दिसत नाही. मी म्हणतो सोनलचे अल्ट्रासाऊंड करावे, कारण अल्ट्रासाऊंडमध्ये सर्व माहिती उपलब्ध मिळते की काय प्रॉब्लेम आहे. अल्ट्रासाऊंड केल्यानंतर रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांनी आई आणि वडिलांना खोलीत बोलावले. पण रिपोर्ट वाचून आईच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटत होतं. तिच्या चेहऱ्यावरचे रंग फिके पडले होते. ती मला म्हणाली, तू इथून निघून जा बेटा, आम्हाला सोनलशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. वडील गप्प उभे होते. मी पण खोलीबाहेर येऊन उभी होते, पण मला आतून आवाज स्पष्ट ऐकू येत होता. बाहेर येताच डॉक्टरांनी माझ्या आईला सांगितले की तुमची मुलगी सोनल आई होणार आहे आणि हे मूल दोन तीन महिन्यांचे आहे, त्यामुळे तुम्ही लोक काळजी घ्या. पण हे सर्व कसे घडले? आता खूप उशीर झाला आहे, मी काही बोलू शकत नाही. आई वडील डॉक्टरांशी भांडू लागले. तुम्ही हे कसं बोलू शकता? आमची मुलगी खूप छान आणि विनम्र आहे आणि तुम्ही तिचे वय बघा, ती फक्त तेरा वर्षांची आहे.
तिने कधी कोणाला पाहिले देखील नाही. माझ्या आईचा दृष्टिकोन वेगळा होता. तेव्हा डॉक्टर म्हणाले की मी याबद्दल काय बोलू? हा अपघात तुमच्या मुलीसोबत झाला, पण मी तुम्हाला खरं सांगतोय. तुमच्याशी खोटं बोलण्यात माझा काही फायदा नाही, पण मी जे काही बोललो ते अगदी खरे आहे आणि हा अल्ट्रासाऊंड रिपोर्ट तुम्हाला कुठूनही चेक करून मिळेल. हे ऐकले होते की माझ्या आईचे तापमान खूप वाढले. तिला पप्पांचा खूप राग आला. तू इतका बेफिकीर माणूस आहेस, मी माझ्या मुलींना तुझ्या भरवशावर सोडले आणि तू काय केलेस? हे ऐकले होते की माझे वडील सुद्धा संतापले आणि म्हणाले की तुझ्यासारख्या बाईला लाज वाटली पाहिजे, तू एवढ्या नीच कृत्याचा विचार कसा करू शकतेस? माझ्या आईबाबांचे भांडण खूप वाढले होते. मला कधीच वाटले नव्हते. सोनल खूप घाबरलेली होती. डॉक्टरांच्या खोलीत बसली होती. बिचारी सोनल खूप लहान होती. तिला आई होणे म्हणजे काय हे माहीत नव्हते. मूल कसे जन्माला येते वगैरे वगैरे. ती बिचारी मुलगी घाबरत एका कोपऱ्यात उभी होती आणि आईच्या पुढच्या निर्णयाची वाट पाहत होती. आईने तिला हाताशी धरून हलवायला सुरुवात केली. तू हे सगळं का केलंस ते सांग. तुला तुझ्या आईवडिलांच्या इज्जतीची पर्वा नाही का? अरे, आम्ही तुझ्या वयाची असताना आम्हाला अशा गोष्टींची जाणीवही नव्हती, पण तू तुझ्या आईवडिलांचे नाक कापलेस. आईने तिला शिव्या घालायला सुरुवात केली. बिचारा बाप गप्प उभा होता. तो कसाही गुन्हेगार झाला होता. त्याने आपल्या सावत्र मुलीला शिव्या दिल्या असत्या तर आई म्हणाली असती, तुला माझ्या मुलीची काळजी नाही, तुझे माझ्या मुलीवर प्रेम नाही. बाप फक्त गप्प उभा होता. आईने सोनलला शिव्या द्यायला सुरुवात केली आणि तिचे कान ओढू लागली. संपूर्ण हॉस्पिटलने हे दृश्य पाहिले होते. सोनलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी तिला इतके अस्वस्थ कधी पाहिलेही नव्हते. मला तिचे वाईट वाटत होते. आई तिला थप्पड मारत होती. तिचा चेहरा उजळ लाल झाला होता. तिच्या चेहऱ्यावर आईच्या हाताच्या खुणा होत्या. एका निष्पाप मुलीवर अत्याचार केल्याबद्दल आईला जराही दया आली नाही. आणि माझ्या आईलाही कसं कळणार? ती एक आई होती आणि आई असल्यामुळे हे सगळं कसं घडलं हे तिला विचारण्याचा अधिकार होता. ती तिला विचित्र प्रश्न विचारत होती, जे मला समजलंही नाही की त्याचा अर्थ काय आहे. आई, वडील आणि सोनल घरी आल्यावर घरातील वातावरण खूपच विचित्र होते. सोनलला पाहून मला प्रत्येक वेळी रडावेसे वाटायचे. ती माझी मोठी बहीण होती. मी तिला माझ्या सावत्र बहिणीच्या तराजूत कधीच तोलले नव्हते. आमचे नाते बहिणींसारखे होते. पण मग काहीतरी घडलं ज्यामुळे आमच्या घरात अराजकता निर्माण झाली. आई आणि वडील सोनलच्या स्थितीबद्दल आधीच चिंतेत होते. या संकटातून स्वतःला कसे सोडवायचे या विचारात ते पडले होते. पण डॉक्टरांनी मनाई केली होती की तुमची मुलगी खूप नाजूक परिस्थितीतून जात आहे, तरीही त्यात मुलींचा काही दोष नाही आणि असा अपघात एखाद्या मुलीसोबत झाला तर अशा कठीण प्रसंगात तिला आधार देण्याची जबाबदारी वडीलधाऱ्यांची असते. पण ती संध्याकाळची वेळ होती. आई सोनलला खोलीत लपवून ठेवत होती. ती म्हणाली की आज जर तुझे आत्या आणि मामा घरी आले तर तू त्यांना भेटायला समोर येऊ नकोस. आमच्या घरात काय प्रॉब्लेम आहे हे त्यांना कळाले तर गोंधळ होईल. ही बातमी आजूबाजूच्या परिसरात पसरेल आणि आमची बदनामी होईल. तू आमच्यासोबत काय केले हे आजूबाजूच्या लोकांना कळाले तर ते आम्हाला जगूही देणार नाही. कदाचित या परिसरातून हकलून देतील. आई सोनलला खूप कडक शब्दात इशारा करत होती. बिचारी सोनलला आता कोणाशी बोलायची हिंमत नव्हती. तिने माझ्याशी बोलणंही बंद केलं होतं. ती दिवसभर बेडवर पडून राहायची आणि विचारांमध्ये हरवलेली असायची. अनेकदा तिची तब्येत विचित्र होत होती. मलाही तिची अवस्था पाहून दया आली, पण मी काहीच करू शकत नव्हते. पण आत्या घरी आल्यावर तिने सोनलबद्दल सर्वप्रथम विचारले.
आईलाही खूप आश्चर्य वाटले. आत्याने सोनलबद्दल का विचारले? एवढ्या वेळातच पडदा उठला. ती म्हणाली, सोनलची तब्येत खूप बिघडल्याचे ऐकले आहे. तुम्ही लोक तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलात. मला सांगितले असते तर मी मदत केली असती. आत्या सोनलला भेटल्या. ती म्हणाली की ती झोपली असली तरी मी माझ्या मुलीला नक्कीच सांत्वन देईल. उन्हाळा होता. आई सोनलला रजाईसुद्धा घालू शकली नाही. आत्या आल्या आणि सोनलला अशा अवस्थेत पाहिले. मग काय होतं, आत्या त्या आत्या होत्या ज्या उडणाऱ्या पक्ष्यांच्या पंखांनाही मोजत. काही क्षणातच तिला काय चाललंय याचा अंदाज आला. सोनलचा काहीतरी अपघात झाला आहे हे तिला समजले. आत्याने आईकडे रागाने बघितले आणि म्हणाल्या, तू तुझ्या स्वतःच्या मुलीलाही सांभाळू शकली नाहीस. हे घर तू कुठे सांभाळणार आहेस? हे काय केलं आहेस? काही माहिती आहे का तुला? या वस्तीत आमची किती बदनामी होईल? आता तुम्हाला इथे कोणी राहू देणार नाही. आत्याचे हे ऐकून आई रडू लागली. देवासाठी ताई, हे कोणाला सांगू नका. हे सर्व कसे घडले हे आम्हालाच कळत नाही. अहो, आता तुम्ही मगरीचे अश्रू ढाळताय. हे सगळं कसं झालं माहीत नाही का? ती तुझी घाणेरडी रक्ताची मुलगी आहे. हे सर्व व्हायला हवे होते तेच होत आहे. त्याचे परिणाम तुझ्या डोळ्यासमोर आहेत. तुझ्यासारख्या स्त्रीचा स्वीकार करू नकोस असे मी माझ्या भावाला खूप वेळा सांगितले होते, पण नाही. माझ्या भावाला हे करण्याची आवड निर्माण झाली होती आणि हे ऐकून माझ्या वडिलांचे रक्त उकळले होते. सुनैना, तू फालतू बोलत आहेस. तुला माझ्या बायकोला काय म्हणायचे आहे याची मला चांगली कल्पना आहे. पण आता मी कोणाच्या बोलण्याने प्रभावित होणार नाही. तुमच्या लोकांमुळे मी माझ्या मुलींनाही प्रेम दिले नाही. जर मी त्यांना प्रेम दिले असते तर कदाचित आज ही परिस्थिती आली नसती. पण मी नेहमी माझ्या कुटुंबाची आज्ञा पाळली, म्हणूनच आज मी इतक्या मोठ्या संकटात अडकलो आहे. माझ्या घरात एक अनाथ मुलगी आहे आणि मी तिचे रक्षण करू शकत नाही. मला तिचे संरक्षण कसे करावे हे कळले असते तर ही परिस्थिती घडलीच नसती. हा बेफिकीरपणा माझ्या बायकोचा नसून माझा आहे. हे सर्व मी सांभाळायला हवे होते. जर मी माझ्या बायकोचा तिरस्कार केला नसता आणि हट्टी केला नसता तर कदाचित यापैकी काहीही घडले नसते. पण आता तुझ्यासारख्या नातेवाईकांचे आभार मानतो की त्यांनी मला माझ्या मुलींवर प्रेमही करू दिले नाही. जर मला आधी कळले असते तर माझ्या मुलींची मी अशी कधीच उपेक्षा केली नसती. आणि आताही मी कोणाला सोडणार नाही. जो माझ्या मुलींवर नजर ठेवेल त्याच्याशी मी वाईट होईल. वडिलांचे बोलणे ऐकून आत्या हाताने कान झाकून तिथून निघून गेली. पण असे म्हणतात की जेव्हा देव माणसाला सत्य दाखवू इच्छितो तेव्हा त्याला कोणीही रोखू शकत नाही. आत्या गेल्यावर आईने वडिलांची कॉलर पकडली. खरे सांग, माझ्या मुलीच्या या अवस्थेला जबाबदार कोण? तुला सर्व काही माहीत आहे. तू वकील देखील आहेस. तुला तर सर्व गोष्टींची माहिती असली पाहिजे. गल्लीमध्ये काय चाललंय, कोणाची मुलगी कोणाला भेटायला जाते, तुला सगळं माहीत आहे. मग तुला तुझ्या मुलींबद्दल का माहिती नाही? तू तुझ्या मुलीची बातमी का ठेवत नाहीस? तुमच्या मुलीचा गुन्हेगार कोण आहे हे तुम्हाला नक्कीच माहिती असेल, पण तू मला सांगत नाहीस. हे ऐकून मी पहिल्यांदाच माझ्या वडिलांच्या डोळ्यात अश्रू पाहिले. ते सुद्धा काळजीत पडले. त्यांना स्वतःला काहीच कळले नाही. ते काय बोलू शकतात? सोनलसोबत हा अपघात कसा झाला?
घरात अशीच चर्चा चालू होती तेव्हा संध्याकाळी आम्हाला आणखी एक भयानक बातमी मिळाली आणि कळाले की आत्याचा अपघात झाला आहे. तिचा पाय मोडला आहे आणि पाठही मोडली आहे आणि सर्वजण काळजीत पडले आहेत. पण आम्ही सगळेच दवाखान्यात जाऊ शकले नसते. वडील बहिणीला भेटायला गेले होते, पण परत आल्यावर ते पूर्वीसारखे बाप नव्हते. मोठ्या त्रासात नतमस्तक झाले आणि येताच ते आईच्या चरणी बसले आणि म्हणाले, मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे आणि माझ्या बहिणीलाही तिची चूक कळली आहे. आज देवाने तिला ते दाखवून दिलं आहे. ती कदाचित कधीच कोणाचं वाईट करणार नाही आणि कदाचित कोणाच्या विरोधात षडयंत्र रचणार नाही. ही तिची खूप मोठी चूक होती असं ती म्हणाली. तिने हे सर्व आपल्या घरच्या गुप्तहेराच्या सहकार्याने केले होते. पण या सगळ्यात आमचा घरचा नोकर रामूचाही हात होता. यावर माझा विश्वास बसत नव्हता आणि त्याने स्वतःच्या तोंडून सर्व गुन्ह्यांची कबुली दिली होती. देवाने तुझ्यासोबत जे काही केले ते अगदी बरोबर होते, ते मला तिला सांगायला भाग पाडले, कारण तो नेहमीच आपला न्याय दाखवतो. देवाच्या ठिकाणी कधीही आंधळा अत्याचार दिसत नाही. माझ्या बहिणीने सोनलला जे दुःख दिले ते देवाने या जगातच तिला दिले होते. बहीण सीमा हिला मी माझी पत्नी पूनमशी लग्न करावे असे वाटत नव्हते. ती तिच्या वहिनीवर खूप चिडली होती, त्यामुळे तिने मला तिच्याशी लग्न करण्यास मनाई केली होती. या ईर्षेपोटी तिने आपल्या नोकरासह हा सर्व प्रकार केला होता. त्या रात्री मी माझ्या खोलीत काम करत असताना आपला नोकर रामू याने दुधात भूल मिसळून माझ्या सोनलसोबत वाईट कर्म केले होते आणि ते पण माझ्या नाकाखाली. आणि मला पण कळले नाही, कारण त्यावेळी माझ्या मनात सोनलबद्दल तिरस्कार होता. त्यामुळे मी त्या मुलीला वाचवू शकलो नाही आणि आता मी सावध झालो होतो. वडिलांच्याच बहिणीने ही गोष्ट केली. एवढ्या छोट्याशा गोष्टीचा ती एवढा खोल सूड घेईल आणि एवढ्या छोट्या निरागस आयुष्याचा एवढा बदला घेईल असे वाटले नव्हते. कधी कधी मला वाटते की ते योग्य बोलले जाते की स्त्रीच्या चालीपासून देवच वाचवो, कारण जेव्हा एखादी स्त्री युक्ती खेळते तेव्हा सैतानही हैराण होऊन जातो. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल.